शनी मंदिरात रात्रीचे दर्शन बंद, रात्रीचे मंदिर बंद राहणार. शनी शिंगणापूर येथील शनी मंदिर आता रात्री 10:30 ते पहाटे 4 या काळात बंद राहणार आहे. यापूर्वी शनी मंदिर 24 तास खुले असायचे. या निर्णयाची अंमलबजावणी 11 जूनपासून होणार आहे. श्री शनेश्वर देवस्थान शनी शिंगणापूर विश्वस्त मंडळ व शिंगणापूर ग्रामस्थ यांची 27 मे रोजी एक बैठक झाली. या बैठकीत मंदिर बंद करण्याबाबत निर्णय झाला. या निर्णयाची माहिती शनी शिंगणापूर देवस्थानचे अध्यक्ष भागवत बनकर यांनी बुधवारी माध्यमांना दिली. बैठकीत झालेल्या निर्णयानुसार 11 जून 2025 पासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. स्वच्छता व सुरक्षेच्या कारणास्तव जूनपासून शनी मंदिर रात्री बंद ठेवण्यात येणार आहे. अपवादात्मक परिस्थितीत म्हणजे शनी अमावस्या, गुढीपाडवा, शनी जयंती आदी उत्सवाच्या दिवशी मंदिर दर्शनासाठी 24 तास खुले राहणार आहे. याबाबत देवस्थानने जाहीर निवेदनही जारी केले आहे. शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये देश विदेशातून भाविक येतात. मोठी गर्दी होत असल्याने साफसफाई आणि स्वच्छतेची मोठी गरज निर्माण झाली आहे. यामुळे देवस्थान समितीने साफसफाईच्या कामासाठी वेळ मिळावा म्हणून रात्री दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयावर संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.